करीत आहे.
नमस्कार, मी अमित मुंडे, Pune prime मध्ये आपलं स्वागत आहे.
बोला Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती या जयघोषाने आज सगळा परिसर दुमदुमलाय. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की मानाचा पहिला गणपती सध्या अलका चौकामध्ये इथे आलेला आहे. आणि हा जो लहान बालक तुम्ही पाहताय समोर की जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये जो आहे तो आकर्षण सध्या या मंडळाच्या समोर आहे. आणि एकंदरीत याच्या ढोल ताशा पथकामध्ये सध्या बाप्पाचं विसर्जन सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि याच्या पाठोपाठ मानाचा दुसरा गणपती सुद्धा त्याच्या पाठीमागेच आहे. आणि एकंदरीत दिलेल्या वेळेनुसार एकंदरीत त्याच्या एक तास आधी मात्र या ठिकाणी मानाचा पहिला गणपती यांचं आता या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.
पुणे महापालिका आयुक्त यांचं सहर्ष स्वागत आहे.
आणि मोठ्या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषामध्ये एकंदरीत हा सर्व परिसर दुमदुमला आहे.
पुणे महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त आदरणीय नवल किशोर राम साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि एकंदरीत जे काही वाद्य असतील, शंखनाद असेल, झेंडे असतील, तर याच्या गजरामध्ये एकंदरीत जो बाप्पाला निरोप देण्याचा सध्या आता अलका चौकामध्ये आहोत आपण.
त्यांच्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहोत.
आणि एकंदरीत सगळं भक्तिमय वातावरण या ठिकाणी जमलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.